तर फ्रेंड्स, हे आहेत आमच्या आहोंची मावशी आणि काका. ते त्यांच्या फॅमिलीसोबत त्यांच्या रिलेटिव्हची वास्तुशांती असल्यामुळे आज आले होते. त्यांची फॅमिली गावावरून आल्यामुळे ते तर गेले आहेत, पण माझ्या आग्रहाखातीर मी ह्यांना आज थांबवून घेतलं आहे. आणि कोइन्सिडन्स की आज यांची Anniversary देखील आहे, म्हणून हे छोटंसं Celebretion.
हे काय? हो.
ॲक्च्युली ते पुण्यातच बावधनला राहतात आणि खूप दिवसानंतर असा योग आला आहे की आम्ही एकत्र आलो आहोत.
तुला लादी खायची असते की माझी चिमणीला?
नाही दिली
असं असं केलं का म्हणा शुभमंगल झालं.
मी नाही केलं.
मी पहिल्यांदा केलं, आता तुम्ही करा. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. साधू जन्मी तुम्हाला हीच बायको भेटू दे का?
तर इकडे मस्त असं एन्जॉय करत Anniversary Celebretion आमचे चालू आहे. जेव्हा आम्ही सगळे असे एकत्र असतो ना, तेव्हा आमच्या घरचं वातावरण हे असंच असतं. मग ते फ्रेंड्स असो किंवा रिलेटिव्ज किंवा आमची संपूर्ण फॅमिली. ही आहे ओवीची सर्वात छोटीशी आत्तू आणि माझ्या सर्वात लाडाच्या नणंदबाई.
या या इकडं. हा.
आणि गायत्रीने असा छानसा खेळणा ओवीसाठी आणलेला आहे आणि लहान मुलांना देखील लहान मुलीच खेळायला हवी असतात, त्यामुळे ओवीचे आणि गायत्रीचे इकडे मस्त खेळणे चालू आहे.
काय वाजतंय बाबा?
आणि काय आहे ना, ओवीला माणसात राहायची सवय असल्यामुळे ती एवढी लहान असून देखील सगळ्यांसोबतच खेळते आणि सर्वांपाशी राहते सुद्धा.
का का बाळा, का राहू दे ना आजीला बाळा, राहू दे ना आजीला, आपली आजी आहे ना. हं? राहू दे आजीला पांघरून तुझं, राहू दे. नाही म्हणती ती, नाही देत कोणाला तिचं.
इकडे गायत्री मला त्यांच्या गॅदरिंगचा डान्स करून दाखवत आहेत, कारण मी त्यांच्या गॅदरिंगसाठी जाऊ नाही शकले आणि खूप लेट देखील झालेलं आहे, सर्वांना झोप देखील आली आहे, पण ओवी काही झोपायचं नाव घेत नाही आहे, म्हणून आमचा इकडे असा टाइमपास चालू आहे. सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे, सोनेरी किरणांचा सोनेरी दिवस, सोनेरी दिवसांच्या सोनेरी शुभेच्छा केवळ सोन्यासारख्या माणसांसाठी. शुभ सकाळ सर्वांना, गुड मॉर्निंग. माझी तर इकडे सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि आज थोडंसं मी रोजच्यापेक्षा लवकर उठलेली आहे, कारण माझ्याकडे काल Gest आलेले आहेत, ते तर तुम्हाला माहीतच आहे.
आणि हा जो मनी प्लांट आहे तो माझ्या मावस सासूनीच माझ्यासाठी आणला आहे, पण काल कामाच्या घाईमध्ये मी पाण्यामध्ये ठेवायचा विसरून गेले, त्यामुळे थोडासा सुकल्यासारखा वाटत आहे. पण ठीक आहे, आता मी पाण्यामध्ये ठेवून दिलं की ताजीतवाना होईल. सकाळी उठलं की पहिलं काम असतं ते म्हणजे आपण रात्री जेवल्यानंतर धुतलेली भांडी सकाळपर्यंत पूर्ण सुकून जातात आणि ते जागच्या जागेवर लावून ठेवणं. आणि आपला गॅस आणि किचन ओटा एकदा साफ करून घेतला म्हणजे कसं स्वयंपाकाला देखील मूड येतो. आणि मी नेहमीप्रमाणे हे सगळं पटापट आवरून घेतलेलं आहे.
हॅलो फ्रेंड्स, TechTalk मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे.
आणि इकडे मी नाश्त्याची तयारीला लागलेली आहे आणि नाश्त्यासाठी मी बनवणार आहे पोहे. तर गरमागरम कांदा पोहे आणि कडक असा चहा असं कॉम्बिनेशन आमच्या इकडे सगळ्यांनाच आवडतं. इकडे मम्मींनी ताजी व एकदम फ्रेश अशी कोथिंबीर आणलेली आहे व त्या मला ती निवडून देखील देत आहेत.
आणि आमचं इकडे डिस्कशन चालू आहे की आज आहे पौर्णिमा आणि दुपारच्या जेवणासाठी काय बनवायचं, कारण जनरली ह्या पौर्णिमेला आमच्या इकडे पुरणपोळी बनवतात.
आमचा इकडे नाश्ता करून झाल्यानंतर ओवी पण झोपेतून उठली होती आणि ओवीला पण लगेच आंघोळ घालून घेतली.
गायत्री आत्तू सारखा ड्रेस घातलाय ओवीने, हो की नाही?
आणि फायनली इकडे पुरणपोळी न बनवता पनीर बनवायचं ठरलेलं आहे.
नवा नवा ड्रेस घालतो
त्यासाठीच मम्मी आणि माऊ खाली पनीरला लागणारे साहित्य आणण्यासाठी गेलेले आहेत.
गायत्री आत्तूनी आणि ओवीने सेम सेम ड्रेस घातलाय हो. छान छान मॅचिंग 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 matching. ओवी चल बाळा इकडे.
हो चिमणे बाहेरे चिमण्या, हे बघ मोत्याचा दाणा, बघू बघू बघू.
काय नाही गायत्री आत्तूला. भाऊ भाऊ टक्कल टक्कल करा आत्तू सोबत, टक्कल करा टक्कल. काम आलती का बघते त्याच्यामुळे मारते.
ओवी आणि तिची आत्तू तिकडे मस्त खेळण्यात रमलेले आहेत. तोपर्यंत मी इकडे पनीरची तयारी करायला घेतलेली आहे. आणि हो, इकडे पुरणपोळी न बनवता पनीर बनवायचं कन्फर्म झालं, कारण सर्वांना माझ्या हातचा पनीर खूपच आवडतो. परंतु आजची जी पौर्णिमा आहे त्याला नव्याची पौर्णिमा असं म्हटलं जातं. आणि या पौर्णिमे दिवशी आमच्या इकडे शेतातील जे काही नवीन धान्य निघतं, जसं की गहू वगैरे, तर ते नवीन आलेलं धान्य यूज करून त्याचा आज नैवेद्य बनवला जातो. पण आमच्या इकडे आज पनीरचा मेनू ठरल्यामुळे मी देवासाठी गोड असं तिळाची पोळी असं काहीसं बनवायचं ठरवलेलं आहे नैवेद्य म्हणून, कारण गावाकडे तर कंपल्सरी पुरणपोळीचा नैवेद्य बनवलाच जातो.
काही काही दही, बेसन पीठ, थोडंसं मीठ, धनेपूड, हळद, मसाला पण लावत असते थोडासा मी, बाकीचा फोडणीला टाकायचा. तुम्ही कसं बनवता? आले एक मिनिट.
तर इकडे आपला पनीर छान असा मॅरिनेट झालेला आहे.
हे बघा, ओवी तिकडून अशी ओरडत आहे कारण तिची लाडाची अत्तू तिच्यासोबत न खेळता इकडे किचन वट्ट्यावरती येऊन बसली आहे माझ्यासोबत गप्पा मारायला. तर आमच्या दोघींच्याकडे गप्पा मारत असं मस्त की पनीरची भाजी बनवायला चालू आहे आणि त्यासाठी मी इकडे पनीर असा नॉर्मल तेलामध्ये रोस्ट करून घेतलेला आहे, कारण थोडासा असा हा पनीर रोस्ट करून घेतल्यानंतर भाजीमध्ये तो असा विरघळत नाही. इकडे मम्मी देखील चपाती आवरून घेत आहेत आणि आम्ही जेवण देखील लवकरच आवरून घेणार आहोत, कारण जेवणानंतर आम्ही जात आहोत यांच्या मामा मामीकडे, जे इथेच जवळच राहतात.
अगं म्हणजे आता आमच्या गावाकडे दोन पोळपाट असतील आत्याकडे, एक वापरायला होता एक घरात होता. पण आम्ही उस्मानाबादला जाताना मला त्यांना म्हणलं तुझं मोठं ताट इथंच राहू दे म्हणल्या, म्हणजे कणिक ही ती मोठं म्हणजे भाकरी करायला ती आणि ही पोळपाट दिली. मग आता पुन्हा हिला मी पोळपाट दिला आधी.
इकडे मम्मी आणि माधुरी मावच्या गप्पा चालू आहेत. मम्मी त्यांना सांगत आहेत की हा जो पोळपाट आहे तो त्यांना त्यांच्या सासूबाईंनी म्हणजे माझ्या आजोसासूंनी त्यांना दिला होता that time जेव्हा पप्पा ड्युटीच्या ठिकाणी ते शिफ्ट होत होते आणि जेव्हा माझ्या लग्नानंतर मी पुण्याला येत होते तेव्हा मम्मीने हा पोळपाट मला दिला. तर माऊ मला सजेस्ट करतायत की नंतर आता हा पोळपाट तू शिवच्या बायकोला दे, म्हणजे आमचा जो पारंपरिक वारसा आहे तो पुढे असाच अखंड चालू राहील. आणि म्हणतात ना ओल्ड is gold, जुनं ते सोनं, ते अगदीच खरं आहे, कारण की एवढ्या वर्ष होऊन देखील सुद्धा हा पोळपाट जसाच्या तसा आहे. आणि माझ्याकडे बरीच अशी भांडी आहेत जी मला अजून मम्मीने दिलेली आहेत, जसं की कढई असो किंवा हा पोळपाट, तर मी ती देखील अजून आवडीनं वापरते जरी मी नवीन घेतलेली असली तरी. तर इकडे आमच्या सासू सुनाच्या गप्पा मारत संपूर्ण स्वयंपाक देखील आमचा आवरून झालेला आहे. तर इकडे अशी मी थिक ग्रेव्ही असणारी पनीरची मस्त भाजी बनवलेली आहे. आम्ही जेवण देखील लगेचच आवरून घेणार आहोत, कारण आमचा बाहेर जाण्याचा नेक्स्ट प्लॅन रेडी आहे. तर ठरल्याप्रमाणे आम्ही इकडे मामींच्या घरी पोहोचलेलो आहोत आणि हे आहे त्यांचं स्वीट होम. आणि या आहेत आमच्या होमच्या मामी, त्यांचा इकडे चहा बनवायला चालू आहे. इकडे पिहू आणि गायत्री खेळत आहेत. हाय पिहू. आणि इकडे त्यांची Pillow Fighting चालू आहे. तर हे बघा किती सुंदर फुलांचं झाड आहे. याचबरोबर त्यांनी त्यांची गॅलरी देखील खूप छान अशी डेकोर केलेली आहे. ही सर्व झाडे पाहून मला माझीच गॅलरी आठवते, कारण माझ्याकडे देखील अशी सुंदर झाडं होती, पण मी डिलिव्हरीला गावी गेल्यानंतर ती सर्व झाडे माझी सुकून गेली. पण गॅलरीमध्ये अशी झाडं असली ना वेगवेगळी तर किती छान वाटतं, म्हणून मी पुन्हा झाडे लावणार आहे. शिवाय मामा आला. तर अशा गप्पा मारत कसे 2-3 तास निघून गेले काही कळलंच नाही. आता टाईम देखील भरपूर झाला आहे आणि मावशी काकांना देखील सोडायचं आहे, त्यामुळे आम्ही आता निघतोय.
तर जस्ट त्यांना सोडून आम्ही आता रिटर्न येतोय आणि मी जे पाहते ते तुम्हाला देखील दिसत असेल. तर या अशा सुंदर सुविचारासोबत आपण हा ब्लॉग इथेच थांबूयात. भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, काळजी घ्या आणि एन्जॉय करा आणि आपले ब्लॉग पाहायला विसरू नका. बाय.